ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. रामचंद्र प्रकाशकर नावाचा एक तरुण ब्राह्मण होता. त्याचा थोडा वेदाभ्यास झाला होता, पण त्याला त्या अभ्यासाचा ताठा होता. एक दिवस स्वामी महाराज त्याच्याकडे भिक्षेला आले. त्या दिवशी त्याच्या वडिलांचे श्राद्ध होते. श्राद्ध आहे म्हणून भिक्षा घालता येणार नाही म्हणाला. ठीक आहे म्हणून स्वामी महाराज पुढे गेले. पण त्यांना पुढे पाठवण्यात याच्या मनात मात्र अहंकार होता. एकदा मार्कंडेयांच्या मंदिरात स्वामी महाराज नित्यकर्म करत होते. रामचंद्रने त्यांना अनेक प्रश्न विचारले. तर महाराज रागावून म्हणाले, तुमचा कोणी सगा सोयरा संबंधी बेपत्ता झाला असेल तर तो मी नाही. ते ऐकून तो तिथून निघून गेला. लीलानंद स्वामी महाराज म्हणून एक अधिकारी सत्पुरुष होते. रामचंद्र त्यांच्याकडे जायचा. लीलानंद महाराजांना मानत होते. त्यांनी रामचंद्राला महाराजांकडे जा म्हणून सांगितले. तसेच त्याची आजी आणि मामानेही त्याला महाराजांकडे जायला सांगितले. सर्वजण सांगतात म्हणून तो महाराजांकडे गेला, पण सुंभ जळला तरी पीळ जळत नाही म्हणतात, तसा राग मनात धरूनच तो महाराजांकडे गेला. तो आलेला बघून महाराजांनी स्वतः त्याची चौकशी केली. काय करतोस विचारलं तर कौमुदी काव्य शिकलो आहे, आता भागवत सांगतो म्हणाला. तर महाराज म्हणाले, भागवतातला पहिला श्लोक जन्माद्यस्य तो जरा मला समजावून सांग बरं. तर तो थोडंफार काहीतरी सांगतो, पण ह्याला त्या श्लोकाचं अजिबात आकलन झालेलं नाही हे महाराज ओळखतात. तेव्हा महाराज म्हणतात, अरे रामचंद्र, भागवतात जे समजायला पाहिजे तेच जर तुला समजले नाही तर त्याचा काय उपयोग? अरे अध्यात्म म्हणजे तत्वाचं ध्यान, चिंतन, त्यातून जीव आणि ब्रह्माचं ऐक्य. त्या एका श्लोकावर महाराज त्याला खूप उपदेश करतात. त्यांचा तो उपदेश ऐकून रामचंद्र त्यांना साष्टांग नमस्कार घालतो आणि शरण येतो. वडिलांचे निधन झाले तेव्हा या रामचंद्राला विरक्ती आली होती. तो संसार सोडून चालला होता. तेव्हा त्याच्या स्वप्नात एक संन्यासी येऊन त्याला उपदेश केला होता. आत्ताचा महाराजांचा उपदेश ऐकून रामचंद्राला आठवलं, आपल्याला वेळोवेळी स्वप्नात उपदेश करणारा, मार्गदर्शन करणारा संन्यासी म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून हे महाराजच आहेत. हे समजल्यावर तो महाराजांचा एकनिष्ठ भक्त झाला. सतत त्यांच्या अवतीभोवती राहायचा. गुरुरायांनी त्याला पाण्याची नरोटी दिली होती, ती त्याने पूजेत ठेवली.
एक दिवस महाराज शिणवऱ्यातून अंतर्धान पावले, तर रामचंद्र खूप दुःखी झाला. त्याला रात्री स्वप्न पडले. स्वप्नात त्याला असे दिसले, महाराजांनी त्यांच्या दंडाचे लक्ष्मी वस्त्र आणि कटिवस्त्र कोनाड्यात ठेवले आहे. म्हणाले, नर्मदेत सोड किंवा जपून ठेव. आजही त्यांच्या घरी बडोद्याला त्या वस्तू आणि महाराजांच्या पोथ्या पूजेत आहेत. रामचंद्राच्या जन्मानंतर त्याच्या मामाला एका ब्राह्मणाने गुरुचरित्राचा परिचय करून देऊन दत्तोपासना सांगून पावन केले होते. तेव्हापासून दत्त महाराजांची त्यांच्यावर कृपा होती. रामचंद्र जेव्हा अध्ययन करत होता तेव्हा एका गुजराती बाईने द्रोण भरून खडीसाखर महाराजांना दिली, पण श्रींनी त्याला स्पर्श केला नाही. पुढे तीन दिवस तो खडीसाखरेचा द्रोण तिथे तसाच होता, पण त्या साखरेला माशी सुद्धा शिवली नाही. रामचंद्राने कारण विचारले तेव्हा महाराज म्हणाले, पूर्वाश्रमी ही बाई दुराचारी होती, म्हणून तिच्या साखरेला कृमी कीटक पण शिवणार नाहीत. सुरुवातीला एकदा रामचंद्र गुरुरायांना निरुत्तर करीन म्हणून त्यांच्याकडे आला, तर महाराजांनी पाठाची सुरुवातच शिकत राहावं, विद्या पूर्ण होईपर्यंत गुरुला निरुत्तर करीन हा विचारही मनात आणू नये, त्यांचा आदर केला नाही तर माता सरस्वतीची कृपा होणं शक्य नाही, त्यांच्या मुखाने भगवती सरस्वती माताच बोलत असते, असे सांगू लागले. ते ऐकून रामचंद्र शरण आला, क्षमा मागितली, कृपा करा म्हणाला, पुन्हा अशी चूक करणार नाही असे म्हणून साष्टांग दंडवत प्रणाम केला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.